तर बघा, बाजारामध्ये बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी ह्या शेंगा विकायला आलेल्या दिसतात. तर ह्या शेंगा आहेत मुळ्याच्या शेंगा, म्हणजेच त्याला डिंगरी असं सुद्धा म्हणतात काही ठिकाणी. तर ह्या शेंगाची भाजी इतकी चविष्ट लागते, पण बऱ्याच जणांना ह्या शेंगाच कशाच्या आहेत त्या माहीत नाहीत आणि त्या कशा करायच्या तेही माहीत नाही आणि त्याची चवसुद्धा कशी लागते हे माहीत नसतं. त्यामुळे कुणी जवळपास ही भाजी जास्त करून करत नाही आणि सिटीमध्ये किंवा शहरामध्ये तर ही भाजी अजिबातच कुणाला माहीत नाही. गावाकडे बरेच जणं करतात. तर चला तर मग ही भाजी आपल्याला कशी करायची ती बघायची आज. तर पहिल्यांदा बघा, ह्या शेंगा घेतलेल्या आहेत. या मुळ्याच्या शेंगा असतात, याला डिंगरी असंही म्हणतात. अशा लांबसडक अगदी कोवळ्या बघून घ्यायच्या आणि कडेच्या दोन्ही बाजूच्या आपल्याला कडा काढून टाकायच्यात आणि गवारीसारख्या आपल्याला अशा छान छोटे छोटे त्याचे तुकडे करायचेत. गवारीसारख्याच निवडून घ्यायच्यात मस्त असे, अगदी लगेच तुटल्या जातात. ताज्या असतानाच तुम्ही हे करा, निवडा, म्हणजे अगदी लगेच कटकट करून आपल्याला पटकन असे त्याचे तुकडे करता येतात. तर अगदी कोवळ्या अशा लुसलुशीत मी ह्या शेंगा घेतलेल्या आहेत. या पावशेर शेंगा आहेत, याची आपल्याला भाजी करायची. तर आता ही निवडून घेऊयात आपण सगळ्या. तर माझ्या सगळ्या शेंगा निवडून झालेल्या आहेत. आता स्वच्छ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून त्या पाण्यामध्ये मी ठेवते. तर बघा, निवडून स्वच्छ धुवून मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता आपण गॅसवर कढई मी ठेवलेली आहे. आता थोडंसं तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि ह्या शेंगा त्यामध्ये टाकायच्यात. म्हणजे मुळ्याचा उग्रवास कसा असतो तसा शेंगांना पण थोडासा असतो, जास्त नसतो, आणि तो सुद्धा जाण्यासाठी आता आपल्याला ह्या तेलामध्ये या पहिल्यांदा परतून घ्यायच्यात. तर मंद गॅसवरती एखादं मिनिटभर आपण ह्या परतून घ्यायच्यात. थोडंसं मीठ घालायचं आहे त्यामध्ये. आता बघा, तुम्ही परतताना तुम्ही काही काही शेंगांचा कलर बघा डार्क झालेला दिसतोय हिरवा. तर मस्त अशा शेंगांचा कलर हिरवा राहतो आणि मस्त छान अशी ही भाजी होते आपली. तर मंद गॅसवरती एखादा मिनिटभर आपण हे परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. वाफेवर पण ही छान अशी थोडीशी मऊ होते. जवळपास 20 ते 30% ही थोडीशी वाफेवर शिजलीसुद्धा जाते. आता आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये या शेंगा काढून घेऊयात. आता हे असं परतल्यामुळे त्याचा उग्रपणा निघून जातो आणि थोडीशी मऊ पण होते ही शेंग. आता आपण त्या बघूयात, बघा कशा शिजलेल्या आहेत थोड्याशा वाफेवरती. बघा आता हलकसर आपण दाबून बघूयात. तर हे बघा, त्याचा तुकडा पडतोय, पण अजून कडकच आहेत, भरपूर कडक आहेत. आपण एखादे 2 मिनिटभरच परतलेले आहेत त्या.
आता आपण कढई पुन्हा गॅसवर ठेवलेली आहे. मंद गॅसवरती आपल्याला ही भाजी आता परतायची. तर आता जवळपास 2-2.5 चमचे मी तेल टाकते. तेल थोडंसं जास्त टाका, म्हणजे सुकी भाजी आहे, छान लागेल. आता तेल चांगलं तापलं की मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडली की जिरे टाकायचे आणि हिंग टाकायचं आहे. नंतर आपण टाकणार आहोत कढीपत्ता. आता हे चांगलं असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत वाटण. आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण आहे. तर ते जवळपास मी 1-1.5 चमचा मी त्यामध्ये टाकते. मंद गॅसवरती हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं आहे घरचं आणि बेडगी मिरची पावडर टाकायची. आता हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि आता ह्या शेंगा पुन्हा आपण कढईमध्ये टाकायच्यात. आता चांगलं त्यासुद्धा मस्त अशा त्यामध्ये परतून घ्यायच्यात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता मंद गॅसवरती एखादं मिनिटभर सगळा मसाला त्याला लागेपर्यंत परतून घ्यायचा आहे. धने पावडर टाकायची. आता त्यावरती मी झाकण ठेवले. आपण अजून पाणी घातलेलं नाही आहे त्यावरती. 1 मिनिटभर मी झाकण ठेवलेलं होतं. बघा थोडंसं त्याला पाणी सुटलेलं आहे. आता ह्या शेंगा जरी कोवळ्या असल्या तरी शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे बघा आता पाणी अगदी थोडंसं सुटलेलं आहे. तर मी दुसऱ्या शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर थोडंसं झाकण ठेवून पुन्हा मी एखादं मिनिटभर शिजून घेतलं आहे. तर आता अगदी कोरडी झालेली आहे. आता शेंग अजून शिजलेली नाही आहे. तर आता वरून थोडंसं पाणी घालण्याची गरज आहे. आता बघूयात आपण शिजली का, तर नाही. तर आता आपण थोडंसं पाणी आता त्यामध्ये टाकणार आहोत. गरम पाणी टाकायचं, अगदी थोडंसं टाकलं आहे मी, अर्धी वाटीभर पाणी टाकलं आहे. आता एक जीव करून घेऊन आपण पुन्हा त्यावरती झाकण ठेवायचं. तर असं करत आपल्याला ही शेंग पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला गॅसवरच राहू द्यायची ही भाजी, म्हणजे शिजवून घ्यायची. तर आता बघा पुन्हा मी झाकण काढलं आहे, तर पाणी आहे त्यामध्ये, पुन्हा हलवून घ्यायचं आहे आणि झाकण पुन्हा ठेवायचं आहे. असंच करत भाजी चांगली आपल्याला मऊ शिजून घ्यायची.
तर बघा आता मस्त अशी भरपूर अशी त्याची क्वांटिटी पण कमी दिसते आपल्याला. आणि हे बघा आता छान अशी शिजलेली आहे ही शेंग, मऊ झाली. आता पाणी जे आहे तर ते आपल्याला आटू द्यायचं आहे जरासं. आणि त्यामध्ये आता मी टाकलं आहे 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट. तर थोडासा जाडसरच राहू द्या, छान लागते शेंगदाण्याचा कूट थोडासा भाजलेल्या. तर आता मिक्स करून आपण थोडा वेळ भाजी थोडीशी परतून घ्यायची आणि आपण गॅस बंद करून एका प्लेटमध्ये आपण ही भाजी काढून घेऊयात. तर मस्त अशी गरमागरम आपली मुळ्याच्या शेंगांची किंवा डिंगऱ्याची भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी मस्त होते. ज्यांना गवारीची भाजी आवडते तर ही भाजी नक्कीच त्यांना आवडेल. अगदी उग्र वास त्याचा पूर्ण गेलेला असतो, अजिबात वास येत नाही, खूप मस्त टेस्टी भाजी लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने ही भाजी करून पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला. डब्याला देण्यासाठी सुद्धा ही भाजी करता येईल किंवा आपल्याला घरी खाण्यासाठी सुद्धा पोळीबरोबर भाकरीबरोबर खाता येईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.